नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर त्या आर्टिकलचे नाव आहे just friends. Just, JUST, just म्हणजे फक्त किंवा केवळ. Global study, GLOBAL, global, STUDY, study, global study म्हणजे जागतिक अभ्यास. शोज, SHOWS, shows म्हणजे दर्शवतो. Friend zone, FRIEND ZONE, friend zone म्हणजे फक्त मैत्रीच्या मर्यादेत ठेवलेले नाते. Dead end, DEAD, dead, END, end, dead end म्हणजे शेवट. Respect, RESPECT, respect म्हणजे सन्मान किंवा आदर. एम्पथी, EMPATHY, empathy म्हणजे सहानुभूती किंवा दुसऱ्याच्या भावना समजून घेणे. Empathy versus sympathy. Empathy म्हणजे सहानुभूती, म्हणजेच दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याची व भावना स्वतः अनुभवल्यासारखं जाणवण्याची क्षमता म्हणजेच इम्पथी. सिम्पथी म्हणजे सहानुभूती, म्हणजेच दुसऱ्याच्या दुःखावर संवेदना व्यक्त करणे, त्यांच्याशी भावना सामायिक करणे, पण त्या भावना स्वतः अनुभवल्यासारखं न वाटणे. या चित्रावरून तुम्हाला लक्षात येईल, त्या दोन्ही शब्दांचा अर्थ सारखाच आहे, पण भावना वेगवेगळ्या आहेत. Take root, TAKE, take, ROOT, root, take root म्हणजे मूळ धरणे किंवा स्थिर होणे. Possible, POSSIBLE, possible म्हणजे शक्य. Passion, PASSION, passion म्हणजे आवेश किंवा तीव्र भावना. एनिमिटी, ENMITY, enmity म्हणजे वैर किंवा शत्रुत्व. Worship, WORSHIP, worship म्हणजे पूजा किंवा आराधना. Oscar Wilde, OSCAR, Oscar, WILDE, Wilde. Oscar Wilde हे एका प्रसिद्ध इंग्रजी लेखकाचे नाव आहे. स्पीक, SPEAK, speak म्हणजे भाष्य किंवा बोलणे. Dictum, DICTUM, dictum म्हणजे घोषवाक्य किंवा विधान. Generations, GENERATIONS, generations म्हणजे पिढ्या. Grown up with, GROWN, grown, UP, up, WITH, with, grown up with म्हणजे यासोबत वाढलेले किंवा यावर विश्वास ठेवलेला. Default script, DEFAULT, default. SCRIPT, script. Default script म्हणजे ठराविक संकल्पना किंवा पूर्वग्रह. Doomed, DOOMED, doomed म्हणजे नाशास कारणीभूत. Delicate, DELICATE, delicate म्हणजे नाजूक किंवा संवेदनशील. Perpetually, PERPETUALLY, perpetually म्हणजे सतत किंवा नेहमी. Recent, RECENT, recent म्हणजे अलीकडील. Analysed, ANALYSED, analysed म्हणजे विश्लेषण केले. Bursts that bubble, BURSTS, bursts, THAT, that, BUBBLE, bubble. Burst that bubble म्हणजे चुकीचा समज फोडणे. Turns out, TURNS, turns, OUT, out. Turns out म्हणजे असे दिसून येते. Forge, FORGE, forge म्हणजे निर्माण करणे किंवा घडवणे. Genuine, GENUINE, genuine म्हणजे खरी किंवा खरीखुरी. Especially, ESPECIALLY, especially म्हणजे विशेषतः. Liberated, LIBERATED, liberated म्हणजे मुक्त किंवा बंधनमुक्त. Culture, CULTURE, culture म्हणजे संस्कृती. Old fashion, OLD, old, FASHIONED, fashion. Old fashion म्हणजे जुन्या विचारांचा. Gender roles, GENDER, gender, ROLES, roles. Gender roles म्हणजे स्त्री पुरुषांची पारंपरिक सामाजिक भूमिका. Becomes, BECOMES, becomes म्हणजे बनते किंवा होते. Company, COMPANY, company म्हणजे साथ किंवा सोबत. Subtext, SUBTEXT, subtext म्हणजे सूक्ष्म अर्थ किंवा मागचा हेतू. Implication, IMPLICATIONS, implications म्हणजे परिणाम किंवा संदर्भ. Radical, RADICAL, radical म्हणजे क्रांतिकारी. Appear, APPEAR, appear म्हणजे दिसते किंवा प्रकट होते. Rooted, ROOTED, rooted म्हणजे आधारलेले किंवा खोलवर रुजलेले. Long arc, LONG, long, ARC, arc. Long arc म्हणजे दीर्घ प्रवास किंवा कालखंड. Feminism, FEMINISM, feminism म्हणजे स्त्रीवाद. Entrenched, ENTRENCHED, entrenched म्हणजे खोलवर रुजलेले किंवा दृढ. Inequality, INEQUALITY, inequality म्हणजे विषमता. Recast, RECAST, recast म्हणजे नव्याने मांडणे. Revolutionary force, REVOLUTIONARY, revolutionary, FORCE, force, revolutionary force म्हणजे क्रांतिकारी शक्ती. Emotional and intellectual, EMOTIONAL, emotional, AND and INTELLECTUAL, intellectual, emotional and intellectual म्हणजे भावनिक व बौद्धिक. Bedrock, BEDROCK, bedrock म्हणजे पाया किंवा आधार. Foundation, FOUNDATION, foundation म्हणजे पायाभूत रचना किंवा पाया. Compatibility, COMPATIBILITY, compatibility म्हणजे जुळव किंवा सुसंगती. Century, CENTURY, century म्हणजे शतक. वेव, WAVE, wave म्हणजे लाट किंवा आंदोलन. Out of the way, OUTOFTHEWAY, out of the way म्हणजे बाजूला सारलेले किंवा दूर केलेले. Push it, PUSHIT, push it म्हणजे पुढे ढकलणे. Realm, REALM, realm म्हणजे क्षेत्र किंवा सृष्टी. Platonic, PLATONIC, platonic म्हणजे शुद्ध मैत्रीपूर्ण. Paraphrase, PARAPHRASE, paraphrase म्हणजे आशय पुन्हा सांगणे. Blockbuster, BLOCKBUSTER, blockbuster म्हणजे अतिशय यशस्वी कलाकृती. Still, STILL, still म्हणजे तरीही. Gets in the way, GETS INTHEWAY, gets in the way म्हणजे अडथळा ठरतो. Shrug off, SHRUG, shrug, OFF, off, shrug off म्हणजे झटकून टाकणे किंवा दुर्लक्ष करणे. Baggage, BAGGAGE, baggage म्हणजे भावनिक ओझं किंवा पूर्वग्रह. Emotional openness, EMOTIONAL, emotional. OPENNESS, openness. Emotional openness म्हणजे भावनिक मोकळेपणा. Work places, WORKPLACES, work places म्हणजे कामाची ठिकाणे. कम्युनिटीज, COMMUNITIES, communities म्हणजे समाज किंवा समुदाय. Flutter, FLUTTER, flutter म्हणजे हलकी भावना किंवा क्षणिक आकर्षण. Mature, MATURE, mature म्हणजे प्रगल्भ. Absorb, ABSORB, absorb म्हणजे आत्मसात करणे किंवा स्वीकारणे. ग्रेस, GRACE, grace म्हणजे सहजता. Affection, AFFECTION, affection म्हणजे जिव्हाळा. Moonlight, MOONLIGHT, moonlight म्हणजे गुप्तपणे दुसरे कार्य करणे. येथे मूनलाईट या शब्दाचा अर्थ दुसऱ्या अर्थाने वावरणे असा आहे. Camaraderie, CAMARADERIE, camaraderie म्हणजे मैत्रीची भावना. Honestly, HONESTLY, honestly म्हणजे खरं सांगायचं तर. Happily, HAPPILY, happily म्हणजे आनंदाने. Ever after, EVER, ever, AFTER, after, ever after म्हणजे पुढे सदा सर्वदा. Enough, ENOUGH, enough म्हणजे पुरेसे. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला होमवर्क म्हणून दोन शब्दांचे अर्थ विचारते, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ते दोन शब्द आहेत एनिमिटी, ENMITY, enmity आणि डेलिकेट, DELICATE, delicate. धन्यवाद.